नमस्कार मंडळी, सुरुवात करूया कथेला. सूर्य अस्ताला गेला होता. सूर्याची सप्तरंगी किरण आकाशावर रेंगाळत होती. कातर वेळ झालेली होती. गोठ्यातील वासरं गाईच्या आठवणीने हंबरत होती आणि अशा कातर वेळी समीरा अंगणात बसून विचार करत होती. ती अगदी एकाग्रचित्तेने विचारात गुंतलेली होती. तिच्या लग्नाला जवळपास 2 ते 3 वर्षे होत आली होती, तरी तिची कूस अजून सुनीच होती. घरी सर्व सुख होतं, सर्व समाधान होतं. नवरा दिसायला खूप सुंदर होता, नाजूक होता. घरामध्ये कशाची म्हणून कमी नव्हती. आनंदाला पारावार नव्हता. फक्त एक गोष्ट सोडली तर बाकी सर्व गोष्टीने ती समाधानी होती. पण हीच महत्त्वपूर्ण गोष्ट तिला मिळत नव्हती. तिचा नवरा तिचे समाधान करू शकत नव्हता. तिचा नवरा अतिशय नाजूक होता. तो दिसायला चांगला होता, स्वभावाला खूप चांगला होता, पण त्याच्यात शारीरिक दोष होता. एक दोन झटक्यातच तो त्याचा आवेग ओसरायचा. त्यामुळे समीरा कधीच तृप्त व्हायची नाही. ती अशांत आणि उदास असायची. सर्व काही असूनही तिला काहीच नसल्यासारखे भासायचे. घरी 50-50 एकरची शेती होती. जुने घर, जुना वाडा होता. गावात नाव होतं आणि एकुलत्या एक असणाऱ्या मुलाशी तिचं लग्न झालेलं होतं. त्यामुळे घरी ती, तिची सासू आणि तिचा नवरा एवढाच त्यांचा परिवार होता. भला मोठा वाडा होता आणि त्या वाड्यामध्ये फक्त 3च लोक राहायचे. वाडा खूप मोठा असल्यामुळे साफसफाईचे काम रोजच चालू असायचे. त्यामुळे त्यांचा विश्वासू हा वाड्यातील सर्व काम करायचा. त्याला वाड्यातले काम करण्यासाठीच नेमण्यात आलं होतं. अगदी लहान असतानापासून तो या घरी काम करायचा. त्यामुळे तो घरच्यांचा सगळ्यांचा विश्वासू होता. त्याच्यावर सगळ्यांचा विश्वास होता. आणि श्यामा होताही तसाच, अगदी विश्वासाला पात्र. तो घरातल्या कुठल्याही वस्तूला कधीच हात लावायचा नाही. तो अगदी मन लावून काम करायचा. त्याला कोणतेही काम सांगण्याची गरज नव्हती. तो नित्यनेमाने ठरलेली सर्व कामे पूर्ण करायचा. अतिशय आनंदात आणि उत्साहात तो काम करायचा. तो सावळ्या वर्णाचा अतिशय सुंदर व्यक्ती होता. पैलवानागत त्याचं शरीर होतं आणि त्याच्याकडे पाहून समीरा नेहमी उत्तेजित व्हायची. तो समीराला खूप आवडायचा, पण तो अबोल होता. तो जास्त बोलायचा नाही. तो आपल्याच कामात मग्न असायचा. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळी प्रसन्नता, एक वेगळं सुख होतं. समीराला त्याच्या सुखाचा हेवा वाटायचा. श्यामूचे लग्न अजून झालेले नव्हते. लग्नासाठी मुलींची शोधाशोध चालू होती. लहानपणापासून त्याला या घरात काम करण्याची सवय होती. त्यामुळे त्याला घराचा कानाकोपरा माहीत होता. या घरातल्या लोकांचे स्वभाव तो जाणून होता आणि त्यामुळे तो आपल्या कामामध्ये अतिशय तरबेज असायचा. त्यामुळे तो सर्वांना हवा हवासा वाटायचा आणि आता तो समीराला देखील हवा हवासा वाटत होता. पण समीराला तो आता दुसऱ्याच कामासाठी हवा होता.
तिचा जीव त्याच्यावर जडला होता. तिला नवऱ्याकडून कधी समाधान मिळाले नव्हते. नवऱ्याकडून कधी तिला तृप्ती मिळाली नव्हती. ती नेहमी अतृप्त असमाधानी असायची. नवरा देखणा होता, पण त्याच्यामध्ये जोर नव्हता. तो अतिशय नाजूक होता. मिलनाच्या वेळी अगदी क्षणभरात तो खलित व्हायचा आणि बाजूला झोपायचा. तो सकाळीच उठायचा. समीरा स्वतःहून त्याला उत्तेजित करायची, स्वतःहून पुढाकार घ्यायची, पण तो मात्र आळशी असल्यासारखा वागायचा. त्याच्यामध्ये ही कमजोरीच होती आणि असे म्हणतात की त्यांच्या पूर्ण खानदानामध्येच ही कमजोरी होती. अशी गोष्ट अधूनमधून समीराच्याही कानावर येत होती. ती कितीतरी वेळ तसाच विचार करत राहिली आणि मग नंतर उठून स्वयंपाकाच्या कामाला लागली. स्वयंपाक झाल्यानंतर रात्री जेवण करून तिने अंथरुणावर पाठ टेकवली. नवरा तिच्या जवळ आला आणि रोजच्याप्रमाणे क्षणभरात स्खलित होऊन तो बाजूला झोपी गेला आणि समीरा अतृप्त मनाने विचार करू लागली. तिला श्यामा खूपच आवडू लागला, पण ती गोष्ट श्यामाला कशी सांगावी, कारण तो घरचा विश्वासू होता. त्यामुळे त्याला आपलं असं करणं तिला अवघड जात होतं. त्याला कुठलीही गोष्ट म्हणणं देखील अवघड जात होतं. तिला भीती वाटायची की ती गोष्ट जर त्याने तिच्या सासूला सांगितली तर आपले काय व्हायचे किंवा नवऱ्याला सांगितली तर आपले काय व्हायचे. या कारणांमुळे ती नेहमी घाबरायची. समीराची सासू मात्र तिच्याकडे पाहून चिंतेत पडली होती. तिला सुनेमध्ये झालेला हा बदल वारंवार दिसत होता. एवढी सुंदर गुलाबी काया, पण नेहमी उदास. तिचा चेहरा नेहमी उदास असायचा आणि घरातील लक्ष्मी उदास असली तर संपूर्ण घर उदास होते हे तिला माहिती होतं. म्हणून ती देखील काळजी करत होती. आणि तिलाही या घरात जवळपास 50 वर्षाचा अनुभव होता. तिच्याही नवऱ्यामध्ये हाच दोष होता आणि मग तिनेही असाच अनेक विचार केला आणि मग तिनेही तिच्या शेतातील गड्यासोबत सूल जमवले होते आणि त्यानंतर तिच्या मुलाचा जन्म झाला होता. तिनेही त्यावेळेस अनेक गडी उपभोगले होते आणि तिला आता तिच्या सुनेकडे पाहून मनातल्या मनात वाटत होतं की आपल्यासारखंच आपल्या सुनेने देखील कोणासोबत तरी संपर्क ठेवावा आणि आपला वंश वाढवावा, कारण तिच्या मुलांमध्ये असलेली कमजोरी ती जाणून होती. कारण तिच्या नवऱ्यात देखील हीच कमजोरी होती. तो देखील क्षणात खलित व्हायचा. त्यामुळे तिची सासू देखील तृप्त झालेली नव्हती आणि तृप्तीसाठी तिला बाहेरच जावे लागले होते. ते असमाधान काय असतं, जीवाची किती तडफडत होते हे तिने अनुभवलं होतं. त्यामुळे तिच्या सुनेनेही ते काम करावे असे तिला देखील वाटत होते.
कारण सुनेचा काय दोष, आपल्याच मुलांमध्ये खोट होती हे ती जाणून होती. त्यामुळे सुनेने असे काही करायला हरकत नाही असं तिला मनातून वाटत होतं. पण घरातील गोष्ट घरातच राहावी एवढे मात्र नक्की. याचा कुणाला सुगावा लागू नये, पत्ता लागू नये असे तिला वाटत होते. तिचा आणि श्यामाचा संयोग जुळून यावा यासाठी ती स्वतः देखील प्रयत्न करत होती, पण त्याचा काही योग जमत नव्हता. आणि मग तिच्या मनात आलं की आपण नेहमी घरी असतो, त्यामुळे सुनेला कदाचित जड जात असेल, म्हणून ती काही दिवसांसाठी बाहेरगावी गेली. 4-8 दिवस ती बाहेर फिरायला गेली आणि ती जशी बाहेर गेली तशी तिच्या सुनेने शामूला आपल्या काबूमध्ये करण्याचे खूप प्रयत्न केले. एका दिवशी श्यामा ओसरीत होता. समीरा बाथरूममध्ये होती आणि तिने श्यामाला आवाज दिला, श्यामा टॉवेल घेऊन ये. तसा श्यामा टॉवेल घेऊन तिच्याजवळ गेला तर तसे समीराने बाथरूमचे दार उघडले. तिचा संपूर्ण नागडा देह तिनं श्यामाला दाखवला. श्यामाने तिचा तो उघडा देह पाहिला. तिच्या शरीरावरचे उभार, तिचा तो गुलाबी देह, स्वर्गातील अप्सरा जणू धर्तीवर उतरली होती असे त्याला वाटत होते. तिचा देह पाहून तो मनातून खूप उत्तेजित झाला, पण तो इमानदार होता, त्यामुळे त्याने टॉवेल तिला दिला आणि तो तसाच वापस गेला. पण त्याच्या डोळ्यातून तिचा देह काही जात नव्हता. तिच्या देहावरचे लालसर उभार त्याला उत्तेजित करीत होते. तो तरुण होता, त्याच्या नसानसातून तारुण्य वाहत होतं. त्यामुळे आता तो मोकळे होण्याचा प्रयत्न करू लागला. तो घुसमटू लागला आणि मग तो मोरीजवळ गेला आणि हातानेच त्याने त्याचा नळा साफ केला. त्यानंतर त्याची समीराकडे पाहण्याची हिंमत होत नव्हती. समीरा मात्र त्याच्या डोळ्यात डोळे टाकून त्याला बघू लागली. त्यालाही सर्व काही समजले होते, त्यालाही सर्व काही माहिती होते. त्यालाही माहिती होते की त्याची मालकीण त्याच्यासोबत मिलन करण्यासाठी आतुर आहे, पण त्याच्यावर झालेले संस्कार त्याला हे सर्व करण्यापासून रोखत होते. व असे करता करता समीराची सासू एका दिवशी घरी आली आणि घरी आल्यानंतर तिने सुनेचा चेहरा पाहिला. सुनेच्या चेहऱ्यावर पाहिलेली पहिलीच उदासी कायम होती. याचा अर्थ यांचा योग अजून जुळला नाही हे सासूने ओळखले. त्यामुळे तिची सासूसुद्धा नाराज होत झाली होती. तिच्या सासूच्या मनामध्ये अनेकदा विचार येत होता की आपल्या सुनेला आपण समजावून सांगायचं का? माझ्या जीवनात असंच घडलं होतं, तिला सांगावं का? दोघींनाही एकमेकांना सांगण्याची हिंमत होत नव्हती, पण दोघींनीही एकमेकांचा विचार ओळखला होता. श्यामासोबत तिचे सूत जुळले नाही हे सासूच्या लक्षात आले. त्यानंतर 2-3 दिवस घरी राहून सासू पुन्हा आणखी एका गावाला निघून गेली. पुन्हा ती 4-8 दिवसांसाठी गावाला गेली. आता मात्र समीराला चान्स सोडायचा नव्हता. आता ती शामूला ताब्यात केल्याशिवाय सोडणार नव्हती. एका दिवशी श्यामा दुपारच्या वेळी घरी आला. त्यावेळेस समीराने श्यामाला म्हटले, श्यामा, आपल्याला मधली रूम साफ करायची आहे. ते ऐकून श्यामा म्हणाला, काही हरकत नाही मालकीनबाई, आत्ता साफ करतो. म्हणून तो मधल्या रूममध्ये गेला.
तशी समीरा त्याच्या मागेच त्या रूममध्ये गेली आणि तिने दार आतून लावून घेतले आणि ती श्यामाच्या गळ्यात पडली. ती भराभरा त्याचे चुंबन घेऊ लागली. ते पाहून काही वेळासाठी श्यामा घाबरला, पण नंतर तोही उत्तेजित झाला आणि त्यानेही तिला आलिंगन दिले. त्याने तिला अलगद उचलले आणि गादीवर झोपवले आणि तिचे पाय वर उचलून लगेच त्याने स्वतःला तिच्यामध्ये विलीन केलं. तो अतिशय घाईघाईने आणि वेगाने काम करू लागला. तशी समीरा त्याच्या अवताराकडे पाहून त्याला थांबण्याचा इशारा करत होती. त्याला थांबवत होती, पण तो काही थांबत नव्हता. ती त्याला समजावून सांगत होती, पण तो तिचे एकही ऐकत नव्हता. सारखा त्याचा वेग चालू होता. त्याचा आवेश त्याला थांबू देत नव्हता. तो पिसाळल्यासारखा तिच्यावर तुटून पडला होता आणि अतिशय जलद गतीने, अतिशय वेगाने तो आपले काम चालू देत होता. अनेक दिवसापासून भुकेल्या व्यक्तीला पंचपक्वान्न मिळावा तसा तो ताटावर तुटून पडला होता. समीरालाही खरी तृप्ती मिळत होती. त्याने स्वतःला तिच्यामध्ये प्रविष्ट केल्याबरोबर तिला एक समाधान मिळाले होते, कारण असा कडकपणा तिने यापूर्वी कधी अनुभवला नव्हता. ती प्रणयसुखाचा मनसोक्तपणे आनंद घेत होती, पण तिला थोडा सौम्यपणा, थोडा नाजूकपणा हवा होता. हा रानगट माणूस तिच्यावर अगदी केल्याप्रमाणे तुटून पडला होता आणि आहे नाही तेवढा जोर काढून तो तिला उपभोगण्याचा प्रयत्न करत होता. आयुष्यात कधीही एवढी सुंदर स्त्री त्याच्याजवळ आली नव्हती. ही त्याचीही पहिलीच वेळ होती, पण तरीही तो पिसाटल्यासारखा जोरात काम चालू देत होता. आणि मग काही वेळानंतर त्याचा आवेग ओसरला आणि शांत झाल्यानंतर तो बाजूला उठून बसला. तशी समीरा त्याला म्हणाली, अरे मूर्खा, हे काम असं करायचं असतं का? तसा तो लाजला आणि त्याने नजर खाली वळवली. तशी समीरा त्याला म्हणाली, हे पहा, आता दुसरा आवेग थोडा हळूवार करूया. मी जसे सांगत जाईन तसेच तू करत जा. त्यानंतर समीराने त्याला एक एक गोष्ट समजावून सांगितली आणि मग श्यामा तसे करू लागला. कुठे चुंबन घ्यायचे, कुठे किती वेळ चाटायचे हे सर्व ती त्याला सांगत होती आणि उत्तेजित होत होती. ती त्या स्वर्गसुखाचा अनुभव घेत होती. त्यानंतर समीराने श्यामाच्या शरीराच्या एकेका भागाचं चुंबन घेण्यासाठी सुरुवात केली. ती त्याच्या प्रत्येक भागाला कित्येक वेळा चुंबन घेत होती. जिथे आवश्यक आहे तिथं चाटत होती आणि श्यामा स्वर्गसुख उपभोगत होता. आपल्या शरीरातला प्रत्येक अवयव आपल्याला एवढं सुख देऊ शकते हे त्याला माहिती नव्हते. पहिल्यांदा तो शरीराचे सुख अनुभवत होता आणि शरीरसुद्धा मनुष्याला एवढे सुख देऊ शकते, शरीरसुद्धा मनुष्याला परमानंद देऊ शकते ही गोष्ट तो अनुभवत होता. आणि मग खऱ्या प्रकारे, खऱ्या अर्थाने दोघेही तृप्त झाले होते. तिने त्याला सर्व गोष्टी समजावून सांगितल्या होत्या, आणि मग आता त्याच्यासोबत मिलन करताना ती सुद्धा तृप्त होती. आता श्यामा हुशार बनला होता. तो अतिशय कुशलतेने, अतिशय माधुर्याने, अतिशय कोमलतेने हा प्रकार करू लागला होता. तो आता तिच्यापेक्षाही हुशार बनल्यासारखा, तिच्यापेक्षाही तरबेज बनल्यासारखा एक एक काम करत होता. असा अप्सरेसारखा देह त्याला आयुष्यात भेटेल याचा त्याने कधीच स्वप्नातही विचार केला नव्हता. समीरा होतीही तशीच देखणी, अगदी अप्सरेसारखी गुलाबी. आणि ईश्वराने जणू श्यामाच्या नशिबामध्ये ही अप्सरा लिहिलेली होती असे त्याला वाटू लागले आणि मनोमन तो ईश्वराचे अनेक आभार मानू लागला आणि मनसोक्त होऊन आनंद घेऊ लागला. असे करता करता 7-8 दिवस निघून गेले. या 8 दिवसांमध्ये रोज त्यांचा कार्यक्रम दिवसातून 2 ते 3 वेळा रंगू लागला. दोघेही अगदी उपाशी होते आणि दोघेही भरभरून आगाशाप्रमाणे एकमेकांना खात होते. 8 दिवस संपले. समीराची सासू घरी आली आणि यावेळी मात्र सुनेच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता, आनंद पाहून तिला समाधान वाटले आणि काही दिवसातच समीराला दिवस गेले. तिच्या चेहऱ्यावरची कळा अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसत होती. ते पाहून सासूने लगेच ओळखले की हिला दिवस गेले आणि मग 1-2 दिवसांनी तिला उलट्या सुरू झाल्या. तशी सासू आनंदित झाली आणि सुनेच्या चेहऱ्यावरून हात फिरवून तिला म्हणाली, आता लवकर आम्हाला वंशाचा दिवा द्या. हे ऐकून समीरा गालातल्या गालात हसू लागली. आणि मग काही महिन्यांनी समीराने एका गोंडस बाळाला जन्म दिला. सासूने त्या मुलाला आपल्या दोन्ही हातांमध्ये घेतले. त्याच्याकडे निरखून पाहत ती म्हणाली, अगदी श्यामासारखा दिसतो. ते ऐकून समीराच्या मनामध्ये धडधडायला लागले. पण मग सासू पुन्हा म्हणाली, श्यामासारखा म्हणजे श्यामप्रभू म्हणजे अगदी कृष्णासारखा दिसतो. ते ऐकून समीराला समाधान वाटले. तिनेही ओळखलं होतं, सासूला सर्व माहिती होतं. नंतर तिची सासू श्यामाला म्हणाली, ए श्यामा, ऐक, हा पहा तुझा छोटा मालक आला आहे. श्यामाने त्या चिमुकल्या जीवाकडे पाहिलं. त्यालाही माहीत होतं की हा त्याचाच अंश आहे. आणि मग तिची सासू श्यामाला म्हणाली, श्यामा, आता या मुलाला तुलाच मोठे करायचे आहे. तसा श्यामा मोठ्या उत्साहाने म्हणाला, काही काळजी करू नका मालकीणबाई, मी स्वतःच्या पोराप्रमाणे याला वाढवीन. ते ऐकून म्हातारी गालातल्या गालात हसली. धन्यवाद मित्रांनो, अशाच प्रकारचे आपल्या आवडीचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या प्रेमाचे बोल या मराठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनावर प्रेस करा. धन्यवाद.